नमस्कार, मी मंदाकिनी, Lajjatdarमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण मटारचे पॅटीस बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. दोन वाटी फ्रेश मटार घेतले आहेत, दोन चमचे सफेद तीळ, अर्धी वाटी पोहे घेतले आहेत. आपण जे कांदा पोहे बनवतो तेच पोहे घेतले आहेत. दोन उकडलेले बटाटे, ब्रेडक्रम्ब घेतला आहे एक वाटी, तेल लागणार आहे आपल्याला. त्यानंतर एक चमचा मिरची पूड, एक चमचा धणेपूड, एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, एक चमचा चाट मसाला, दोन इंच आलं क्रश करून घेतलंय, दोन बारीक चिरून हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, कोथिंबीर आणि मीठ लागणार आहे आपल्याला. आता हे दोन वाटी मटार मी पाण्यामध्ये शिजवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे गॅस लावून घेते, कढईत पाणी टाकून घेते. पाणी उकळल्यावर आपण त्याच्यामध्ये मटार टाकणार आहोत. पाणी गरम झालं आहे, आता आपण त्याच्यामध्ये मटार पाच ते सात मिनिटं शिजवून घेणार आहोत. मटार शिजेपर्यंत आपण पोहे मिक्सरला लावून घेऊया. आता पोहे बारीक करून झाले आहेत. हे बघा, मी थोडंसं असं जाडसर ठेवलंय. बघा, हे आता आपण फिफ्टी पर्सेंट शिजवून घेतले आहे. आता मी गॅस बंद करते आणि याचं पाणी गाळून घेते. आता हे उकडलेले मटार आपण आता मॅश करून घेऊया थोडे मॅशरने. हे आता झालंय मॅश करून. आता ह्याच्यातच आपण हे बटाटा किसून घेऊया, उकडलेला बटाटा. आता मी एकदम सुरुवातीला हे पोहे जे बारीक करून घेतले आहेत मिक्सरला ते घालते आहे. त्यानंतर मिरची पावडर, धणा पावडर, जिरा पावडर, चाट मसाला, आलं, बारीक चिरलेली मिरची, कोथिंबीर, मीठ घालायचं आणि हा ब्रेड क्रम्ब आपल्याला लागेल तसं आपण घालूया. हे मिक्स करून घेऊया सगळ्यात आधी. हा बाइंडिंगसाठी आपण ब्रेड क्रम्ब घालून घेऊया थोडा थोडा. ह्याच्यामध्ये जो बाइंडिंगसाठी मी ब्रेड क्रम्ब घातला तो मला अर्धी वाटीच लागलाय. आता हे आपण पोहे ह्याच्यामध्ये बारीक करून घातलंय पोह्यांचं पीठ, तर मी हे पाच मिनटं पाच ते सात मिनटं जरा बाजूला ठेवून देते आणि मग त्याचे गोळे बनवणार आहे. तर पाच सात मिनटं झालेली आहे. आपण याची आता पॅटीस बनवायला घेऊया. तवा तापला, आता तेल घालूया, थोडं तळायला घेऊया. आपण आपण शालो फ्राय करणार आहोत. आता आपण परतून घेऊया. हे आता भाजले आहेत, तयार झाले आहेत. आता आपण जवळजवळ पाच मिनिटं लागली याला दोन्ही बाजूनी भाजायला. आता आपण काढून घेऊया.
आपले मटारचे पॅटीस तयार झाले आहे. हे तुम्ही सॉस बरोबर किंवा ग्रीन चटणी बरोबर तुम्ही खाऊ शकता. तुम्ही पण माझ्या पद्धतीने बनवून बघा आणि कसे झाले ते कमेंट्समध्ये सांगा. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.